Akola MIDC police station हद्दीत रागाच्या भरात एकानं दुसऱ्याची हत्या केली. या प्रकरणी न्यायालयानं सुनील पालवे याला आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सोबतच 5,000 रुपयांचा दंड आणि दंड न भरल्यास अतिरिक्त शिक्षेचं प्रावधान केलं आहे.
आरोपी सुनील पालवे हा त्याचा मित्र प्रभू गौतम आणि राजू शंकरलाल जांभेकर यांच्यासह MIDC Surajdev दालमिल इथे मजुरीचं काम करत असत आणि तिथेच एका खोलीत राहत असत. 4 ऑगस्ट 2019 रोजी रात्रीच्या वेळेस जेवण करत असताना आरोपी सुनील पालवे यानं राजू जांभेकर याच्यासोबत किरकोळ कारणावरून वाद घातला आणि रागाच्या भरात आरोपी सुनील पालवे यानं राजूच्या डोक्यात लाकडी पोळपाट मारून त्याला गंभीर जखमी केलं. त्यातच त्याचा मृत्यू झाला. घटनेच्या वेळी प्रभू गौतम हा तिथेच हजर होता. प्रभू गौतमनं घटनेची तक्रार पोलीस स्टेशन MIDC येथे केली. त्यावरून हत्येचा गुन्हा दाखल करत सदर प्रकरणात तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण रामदास पाटील यांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र सादर केलं. न्यायालयानं सदर प्रकरणात आरोपीला राजू जांभेकर याच्या हत्येकरिता दोषी ठरवत शिक्षा सुनावली.